कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा vitthal दिसला का. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा vitthal दिसला का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. नेसून आहे पिवळा पितांबर, नेसून आहे पिवळा पितांबर. कपाळी आहे कस्तुरी टिळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कोण्या मंदिरी बसला का, कोण्या मंदिरी बसला का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा vitthal दिसला का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. पायात त्याच्या चांदीचे वाळ, पायात त्याच्या चांदीचे वाळ. गळ्यात त्याच्या तुळशीची माळ, गळ्यात त्याच्या तुळशीचे माळ. कुण्या राऊळी दिसला का, कोण्या राऊळी दिसला का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा vitthal दिसला का. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा vitthal दिसला का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. कटेवरी दोन्ही हात, कटेवरी दोन्ही हात. विटेवरी आहे उभा, विटेवरी आहे उभा. कुण्या वाळवंटी बसला का, कोण्या वाळवंटी बसला का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. माझा vitthal दिसला का संगे रुक्मिणी होती का. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा vitthal दिसला का.
कुठे कुठे शोधू आणि कुणाकुणा सांगू माझा vitthal दिसला का? माझा vitthal दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा vitthal दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, पुंडलिकाने फेकली वीट. कटेवरी हात विटेवरी उभा, कटेवरी हात विटेवरी उभा. शोभून दिसतो साजरा, शोभून दिसतो साजरा. माझा vitthal दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा vitthal दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा vitthal दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा vitthal दिसला का? माझा vitthal दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा vitthal दिसला का? संगे रुक्मिणी होती का?